वाटत असेल जमाव हे काय करल काय नाही, आम्हाला कोणाच्या अंगावर त्या ठिकाणी जायचं नाही, पण आमच्या अंगावर जो बिबट्या येतो त्याला आम्हाला सोडायचं नाही. याकरता तुम्ही काय त्या ठिकाणी कार्यवाही करता याची ठोस अंमलबजावणी झाली पाहिजे, याच्यासाठी आमचा लढा हा आमचा मुद्दा आहे. म्हणून आता ते जर फॉरेस्ट ऐका जरा, फॉरेस्टचे अधिकारी खाडे आहेत, मग ते जर आले दोन मिनिटं ते काय सांगतात ते आपण ऐकू. आपल्याला योग्य वाटलं तर ठीक, नाही वाटलं तर त्यांनी त्यांच्या मार्गाला जावं. शेवटी आमदार साहेब खासदार साहेबांनी सांगितले पालकमंत्री आणि वनमंत्र्याची जी जबाबदारी, कलेक्टरची जबाबदारी, ते तर चालूच आहे आपलं. बोलव त्यांना. हा खाडेंना ते बोलव ना आता कसं.
फॉरेस्टच्या अधिकाऱ्याने एक मिनिट, सगळ्यात अतिशय गंभीर विषय आहे, सगळ्यांनी ऐका, अतिशय गंभीर विषय आहे, सगळ्यांनी ऐका. सगळ्यांना विनंती आहे, कृपया गडबड करू नका, अतिशय गंभीर विषय आहे. पहाडदरा येथे शरद दादा खासदार साहेब, पहाडदरा येथे गरीब शेतकऱ्यांनी पाईपलाईन करायचं काम चालू केलं होतं आणि रोडच्या बाजूनी पाईपलाईन चालवलेली होती. ते लोकांनी पोकलेन जप्त केलं, पाईप जप्त केले आणि ते सोडवण्यासाठी अडीच लाख रुपये शेतकऱ्यांकडून घेतले. खाडे साहेबांनी चौकशी करावी, त्या शेतकऱ्यांचे अडीच लाख रुपये द्यावेत ही त्यांना मी विनंती या ठिकाणी करतो. काय तर शेतकरी संतप्त झालेला आहे, मग पुढं गंभीर परिणामाला त्यांना सामोरं जावं लागेल. आणि आणि दुसरा एक विषय, आता खाडे साहेब इथं आहेत, ऐका जरा प्लीज ऐका. सकाळी प्रवीण टेमकरच्या वडिलांचा विषय झाला, बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली आणि ते पडले, पण त्याला पडले ओरडल्यामुळे बिबट्या पडून गेला, त्यांचा खुबा मोडला. फॉरेस्टचे अधिकारी आले, त्यांनी सांगितलं त्याला काय खर्च होईल सगळं आम्ही करतो, पंचनामा केला. आणि त्यानंतर ते भोसले म्हणून कोणीतरी आरिफ आहेत, त्यांना बिल सबमिट केलं. ते म्हटले आम्हाला काय बिल मंजूर करता येणार नाही, कारण त्याला बिबट्याचं नख लागलं नाही. आम्हाला बिबट्याला परत निरोप द्यावा लागेल का बाबा तू ये नख लावून जा, म्हणजे फॉरेस्टचे अधिकारी बिल देतील. अशा प्रकारे जर तुम्ही वागणार असाल तर लोक संतप्त होतील, त्याचं देखील बिल तुम्हाला मंजूर करावं लागेल. आणि तुम्ही करणार आहात की नाही ते तुम्ही इथं सांगा. आलेत ना खाडे साहेब इथं?
ए यार खाली बसा तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट जरा, एक मिनिट, एक मिनिट. कृपया गोंधळ करू नका. हे बघा रे, ऐका जरा सचिन भाऊ, प्लीज जरा, प्लीज जरा शांत राहा. मला गोंधळ जर केला तर तुम्हाला काय कळणार आहे साहेब काय बोलतात ते? खासदार साहेब आलेत, आमदार साहेब आलेत. नरेश भाऊ एक मिनिट, एक मिनिट ऐका जरा. आता हे बघा, एक नरेश भाऊ ऐका ना, नरेश भाऊ प्लीज जरा, हे बघा तुम्ही जरा शांत राहा. आपल्याला काय आपलं म्हणणं आहे, काय मागण्या आहे हे त्यांना आपण सांगतो. त्यांच्या अधिकाराच्या मागण्या आहे.
तसं नाही, हसलं होतं त्यांच्या एका त्या बावळा त्या
तू दोन मिनिटं तुम्हाला काय बोलायचं ते नंतर बोलू.
या उपाययोजना आपण नंतर मग या उपाययोजना ते बोलतील. हे ऐका ऐका, हे बसा. ही घटना घडली खाडे, काल तुम्ही तिथे आले होते का? माझा साधा प्रश्न आहे,
त्याच्यात ते का निर्णय क्षमता नाही एवढं माणसं त्यांची पंचतळ बडबड होते.
माझा एक मिनिट ऐका. मी तुम्हाला चार्ज घेतला त्याच वेळेस सांगितलं होतं, हो भाऊ, ऐका हो, ज्या वेळेला यांनी चार्ज घेतला तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्हाला
त्याला पावसात उभा ए खाली बसा ना, ए खाली बस,
बाकीचे दहा दिवस तुम्हाला सेन्सिटिव्ह आहे जुन्नर आंबेगाव चिरूर एकदम सेन्सिटिव्ह. मुख्य कार्यालय आपल्याकडे आहे. काल घटना घडली, तुम्ही तिथे राहून मागला का?
ए यार खाली बसा ना तुम्ही,
मी आमदार आहे, मी किती वाजता आलतो काल? आपण कुठे होता साहेब? साहेब का नाही आले स्पॉटवर?
अरे तू काय येणार का काय जरा
नाही घाबरायचं काय कारण
खाली बस, खाली
नाही, का नाही आले हो? का आले नाही? ही तुमची दुसरी वेळ, तिसरी वेळ ज्या वेळेला घटना घडते तुम्ही एसीएफ पाठवता, खाण्याचा आरोप पाठवता, म्हणजे काय तुमच्याकडे कामं नाही सगळे लोक काय करता काय तुम्ही? एवढ्या मोठ्या खात्याचा अधिकारी आज तुम्ही इथं आहे तर कोणी काय बोललं तुम्हाला? म्हणजे तुम्हाला माणसाचा जीव जातोय, तुम्हाला काही पडलेलं नाही. आणि कुठल्या उपाययोजना जातात? आमच्यापेक्षा जास्त अक्कल आहे तुम्हाला, नाही आमच्या जास्त अक्कल आहे. अरे मला कळत नाही तुम्हाला. आम्ही त्यावेळेला नेहमी समजून सांगतो का तुम्ही स्पॉटवर जा. हे ऐका रे, आम्ही ज्यावेळेस तुम्हाला सांगतो आणि काय होतं माहिती का, तुम्ही स्पॉटवर गेले ना की यांचा अर्धा जीवाची येतो काही अधिकारी आमच्या मनात.
खाली बसा रे, खाली बसा. ए बसा ना खाली.
आमचं प्रशासन आमच्या मागं आहे. तुम्ही प्रशासकीय अधिकारी किती दिवसाची मस्ती चालणार तुमच्या सगळ्यांची? काय कारण काय? मी जीव तोडून तुला रोज फोन करतो, एक दिवसाआड फोन करतो, दोन दिवसाआड घटना घडली स्पॉटवर जात चला. अजूनपर्यंत एकाही स्पॉटवर तुम्ही जात नाही. त्या मी मागच्या गोळे गोळे घटना घडलेली करतोय. हे त्या दिवशी काय गेले त्यांचा आरोप जातो नेहमी खाली. आणि मग तुम्ही कधी जाणार? दुसऱ्या दिवशी मी होतो पुन्हा साईडवर सकाळी आमदार म्हणून. हे म्हणजे मी काहीतरी उपाययोजनासाठी मी काय प्रस्ताव बनवतोय. अहो आपल्या हाताखाली माणसे खूप प्रस्ताव बनवायला, तुम्ही तर मुख्य अधिकारी आहेत ना आमचे. आपण एवढ्या सेन्सिटिव्ह गोष्टीला जर तुम्ही साथ देणार नसाल, मी तुम्हाला वारंवार सांगितलं की तुमच्याकडे चार्ज मोठा आहे. कुठून कुठला चार्ज आहे? खेड, आंबेगाव, शिरूर, जुन्नर, छोटे पोस्ट गाव तुमचे. एवढ्या मोठ्या पोस्टचा अधिकारी येत नाही म्हणजे काय? काय कागद वाचून दाखवा हे तर आम्हीच चर्चा केलं तुमच्याबरोबर सगळे, का नवीन काय सांगणार आहे आम्हाला? आमचं म्हणणं आहे तुम्हाला, तुम्ही वर कळवलं पाहिजे. बघा मी तुम्हाला अनुमती दिली की एक आरोप तो आपला मागच्या हार्ट अटॅकने मेला, कुठला ओतूरचा. तुम्हाला म्हटलं तुम्हाला हवाय तो अधिकारी आणा, का नाही आणला हो? आज या माझ्या गोष्टीला तीन महिने झाले तो माणूस मरून, आणि पोस्ट खाली आणि सेन्सिटिव्ह वातावरणामध्ये आम्ही राहतोय बिचाराव. कोणे साहेब त्यांना सांगितलं तुम्हाला पसंत आहे तो माणूस आणा. ते म्हणजे त्यांना अडचण आहे, कॉम्पिटिशन आले. कसल्या कॉम्पिटिशन आहे? ही जागा रिक्त भरायला वेळ नाहीये शासनाला. डिव्हिजनचा वेळ तुम्ही काय करता काय सगळी मंडळी? मी आपल्या सगळ्याबरोबर कधी असतो ज्यावेळेला तुम्ही कामावर, हा ठीक आहे, यश अपयश आपल्या हातामध्ये नाही, काही कायदा आपल्या हातामध्ये नाही, तुमची पोस्टच्या हिशोबाने हा विषय फार मोठा आहे हे पण आम्हाला माहित आहे. पण तुम्ही तुमच्या कामापासून कसे लांब राहू शकता? तुम्ही तुमच्या जबाबदारीपासून कसे काय लांब राहू शकता? एवढी मोठी पोस्ट असताना कधी साईडवर द्यायचं नाही. आपल्याला जर असं वागायचं असेल तर आपल्याला त्या खुर्चीवर बसायची आपली लायकी नाही. आणि एकदा मी ठरवल्यानंतर, मी आपल्या एकदा बोलल्यानंतर मग मी कुणाचंही ह्या राज्यात ऐकत नाही. माझी भूमिका असते, कारण ना ह्या लोकांचा घाम, या लोकांचे कष्ट, या लोकांचा जीव, या लोकांच्या अंतर व्यवस्थित लागलं त्यांना धक्का या आयुष्यात पुन्हा कधीच कमवता येत नाही. मी आपल्याला सांगतो प्रामाणिकपणे, ती तातडीची पोस्ट आत्ताच्या आत एक तासात त्यांना भरायला सांगा. वरती सचिव आहेत बसले, मिलिंद म्हैसकर एसी मध्ये बसले ना ते, त्यांना म्हणा सही करा तातडीने. माणूस खाली एक एक ऑफिसर महत्वाचा आहे, एक एक माणसं महत्वाची. आता हा मुलगा काय बोलला आम्हाला, इथे इथे घटना घडते दोन बिबट्याच्या जागेवर आपली किती टीम तिकडे पळालेली तिथे आहे का त्या स्पॉटवर? आता किती टीम आहे आपली?
कोणीच नाही तिथून चालू म्हणा आता कोणीच नाही.
एक मिनिट ऐकू द्या मला, त्यांना सांगू द्या.
मग एवढे झाड येणार होते तिथून पुढे गेले
एक मिनिट साहेब, या ज्या स्पॉटवर एक आहे आता, त्या तो आता आपली फॉरेस्टची टीम किती आता नाही आणि आपली फॉरेस्टची टीम किती आहे? किती गाड्या?
नाही कोण कोण नाही.
नाही, गरज नाही, काय होणार नाही. हे बघा, हा कोल्हे संवादाचा विषय आहे, हे ऐका ऐका, हा संवादाचा विषय आहे. तुम्ही थोडीफार लोक ठेवून, पण आता फॉरेस्टची लोक माणसांसाठी तुम्ही वेळ घालवण्यापेक्षा बिबट्यासाठी वेळ घालवा ना. बिबट्यासाठी तिथं जे लोक आहेत त्यांच्यासाठी आपल्या सगळ्या असलेली लोक पाठवा, सगळा परिसर आज पेटून काढा, रिझल्ट द्या, दोन तीन लोकांना बेशुद्ध करून उचला, नाही ऐकलं तर दोन तीन लोकांना शूटआउट करा. तुम्हाला आता एकतीस डिसेंबर पर्यंत गोळी मारायची परवानगी आलेली आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.